सिंदखेड राजा देऊळगाव राजा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील तुळजापूर येथील 25 वर्षीय विवाहितेचा गळा दाबून खून केल्याप्रकरणी नवरा, सासू सासरे यांच्या विरुद्ध पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर घटना 27 मार्च 2024 रोजी दुपारी घडली आहे. सविस्तर हकीकत फिर्यादीनं दिलेल्या तक्रारीत म्हटलं आहे की स्वाती हिचं लग्न सन 2019 मध्ये तुळजापूर तालुका देऊळगाव राजा येथील दीपक भगवान तिडके यांच्यासोबत समाजाच्या रीतिरिवाजाप्रमाणे झालं होतं. तेव्हापासून ती तिचे सासरी तुळजापूर या ठिकाणी राहत होती. तिला एक 4 वर्षीय शिवांश नावाचा मुलगा आहे. तिच्यासोबत तिचा पती दीपक यांच्यात घरगुती कारणावरून नेहमीच वाद होत होते. लग्न झाल्यानंतर 7 महिन्यातच तिच्या पतीनं आई वडिलांच्या सांगण्यावरून तिच्या चारित्र्यावर संशय घेऊन मुलगी स्वाती हिला मारहाण केल्यानं तिला माहेरी चिरबंदी देऊळगाव राजा या ठिकाणी घेऊन आला. तेव्हा ती 2.5 वर्ष माहेरीच होती. त्यानंतर नातेवाईकांच्या मध्यस्थीनं तिला नांदवण्याकरता सासरी पाठवण्यात आलं. दीपक याच्याकडून त्यावेळी स्टॅम्प पेपरवर लिहून घेऊन त्यांच्यातले वाद मिटवून तिला सासरी पाठवून दिलं. त्यानंतर दिनांक 27 मार्च 2024 रोजी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास स्वातीचा नवरा, सासू सासरे यांनी घरात गळा दाबून तिचा खून केला. मेल्यानंतर तिच्या तोंडात विषारी द्रव्य टाकलं. तिला सिंदखेड राजा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. यावेळी डॉक्टरांनी तिला मृत घोषित केल्याची घटना फिर्यादी जमुनाबाई लक्ष्मण खांडेभराड वयवर्ष 64 यांनी दिली आहे. स्वाती हिला घरगुती कारण आणि तिच्यावर घेतलेल्या चारित्र्याच्या संशयावरून पती दीपक भगवान तिडके, सासू जिजाबाई तिडके, सासरे भगवान शामराव तिडके यांनी तिचा गळा दाबून ठार मारल्याचं फिर्यादीमध्ये म्हटलं आहे. त्यामुळे सिंदखेड राजा पोलीस स्टेशनमध्ये भारतीय दंड संहिता 1860 अन्वये 302, 34 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. उपविभागीय पोलीस अधिकारी कदम यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार ब्रह्मदेव शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक बालाजी सानप हे पुढील तपास करत आहेत. ब्युरो रिपोर्ट, Aaj 24 तास, देऊळगाव राजा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.